लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. कवी सुरेश भट यांच्या या ओळीतून आपल्याला मराठीच्या वैभवाची जाणीव होते. परंतु मराठीला फक्त संस्कृतीचा वारसा लाभलेला नाही, तर थोर साहित्यिकांचा देखील वारसा लाभलेला आहे. थोर साहित्यिक असलेले विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजेच आपण ज्यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखतो, त्यांचा जन्मदिवस म्हणजे 27 फेब्रुवारी. कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करू लागलो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी खूप कष्ट घेतले आहे. मराठी भाषेला आगळे वेगळेच महत्त्व आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, माझी मराठी बोल कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. म्हणजे मराठी ही अमृताहूनही गोड आहे आणि जर तिची अमृतासोबत तुलना केले तर मराठी ही नेहमीच यशस्वी ठरेल किंवा विजयी होईल. सध्या आपण बघत आहोत की आपण मराठी भाषा गौरव दिनाचा इथे कार्यक्रम साजरा करत आहोत, परंतु तरी देखील मराठी समोर आता अनेक आव्हाने उभे आहेत. सध्या आपण मराठी माध्यमातून शिक्षण घेत नाही. तसेच बहुतांश मराठी शाळांचे रूपांतर हे सेमी इंग्रजी शाळांमध्ये झाले आहे. तसेच पालक आपल्या पाल्याला सेमी इंग्रजी अथवा इंग्रजी शाळेमधून शिकवण्यास उत्सुक आहे, परंतु आपण मराठीतून शिकल्यास आपल्या मराठी भाषेचा प्रसार होऊ शकतो. उच्च शिक्षण घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते, परंतु आपण जेव्हा शास्त्रीय शिक्षण घ्यायला जातो तेव्हा शास्त्रीय शिक्षणाचा अभ्यास सद्यस्थितीत तरी मराठी भाषेतून उपलब्ध नाही. जेव्हा आपण मराठी वाचू, लिहू, मराठी माध्यमातून शिक्षण घेऊ व वाचन संस्कृतीत भर पाडू, तेव्हा मराठीचा खऱ्या अर्थाने प्रसार होईल. तर या दिनानिमित्त आपण संकल्प करूयात की आपण मराठी पुस्तकांचे जास्तीत जास्त वाचन करू. शेवटी मी आपल्या सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देते व इथेच थांबते. धन्यवाद.